हिरवीन गंगाधरी शक्तिमान.
तुमसे ही दिन होता है.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब ब्लॉग मध्ये. पण मित्रांनो, त्याच्या आधी तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे. तुम्ही जर सासवड आणि सासवडच्या आसपास फलटण, लोणंद, निरा आणि आसपास जर कुठं राहत असाल तर मित्रांनो, तुमच्यासाठी सासवडमध्ये आपली एक नवीन होम ब्रांच सुरू होती रायबा फॉर्मेन्सची, जिथं तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गोष्टी अवेलेबल असतील मेन्स क्लोथिंगमध्ये. तर मित्रांनो, त्याची ओपनिंग येत्या 30 जून संध्याकाळी 7 वाजता आपण आयोजित केलेली. ॲड्रेस असणार आहे जेजुरी नाका, सरस्वती कॉर्नर, गाळा नंबर 7, रायबा फॉर्मेन्स होम ब्रांच. मित्रांनो, जेवढ्या लोकांना शक्य असेल तेवढ्या लोकांनी तिकडं व्हिजिट करा आणि भरपूर आपण ओपनिंग निमित्त ऑफर ठेवल्यात. म्हणजे जसं की कोणताही एक शर्ट, कोणती एक जीन्स आणि कोणती एक आर्मनी जरी तुम्ही घेतली तरी प्रत्येक एका गोष्टीवर तुम्हाला एक प्रोडक्ट देणार आहे. जसे की एक स्मार्ट वॉच, म्हणजे काही घ्या, एक गिफ्ट फ्री आहे. पण त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहे, स्मार्ट वॉच आहे, एअरबड आहे, त्यानंतर ट्रिमर दिलेला आहे आपण, त्यानंतर लाखो दिलो की धडकन हेअर ड्रायर पण आपण दिलेला आहे. मित्रांनो, अशा भरपूर ऑफर आपण ठेवलेल्या आहेत. तर 100% ओपनिंगला तर याच आणि 30 तारखेला ऑफरचा आनंद घ्यायला पण तुम्ही तिकडे या, खूप सारी खरेदी करा आणि ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, फायनली आता खूप सारी शॉपिंग केलेली आहे. अस्मितांनी भरपूर वेळ लावलाय. आता सकाळी जेव्हा मी पहिला ब्लॉग एंड केला तेव्हा मला वाटतं 11:30 वाजले होते आणि आता 5 वाजले होते. आणि मॅडम आलेले आहेत समोर ना, ब्लॅक ब्युटी.
यश, गॉगल घेतला का?
हा, गॉगल घेतला मॅडम, सगळं घेतलं मॅडम. आणि किती किती बॅग आहेत बघायचं होतं तुम्हाला. 2-1-2 दिवस जायचं होतं, एवढा बॅग आहे तिथं. हो का, इथं पण एवढा बॅग आहे. फक्त एक म्हणजे आजचा तर दिवस संपलाय, फक्त उद्याचा दिवस आहे, त्यासाठी ना एवढं सगळं मॅडमने घेतलंय. मॅडम, काय आहे म्हणजे विषय काय, इरादा काय?
काय नाही.
हा हिरवीन
काय नाही. हे काढ ना, चल ना, टाइम झाला यार.
का आता टाइम झाला? शॉपिंग करताना टाइम झाला काय?
तू नाही केली जशी मीच केली.
पण माझी तर 10 मिनिट, 10-15 मिनिटं झाली रे.
चाललंय खोटारड्या.
हा.
पॅन्ट घ्यायला कोणाची गेली होतं?
हा, मी थोडी म्हणलो होतो पॅन्ट घे म्हणून.
बरोबर आहे, आमचीच चुकी, आम्हीच बोललो तुला घे, नाही का?
हा, तसंच आहे ना. हा, लेव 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 लेव. हा.
आमचीच चुकी. चल ना, काढ ना गाडी.
जाऊ दे, आमचीच चुकी आहे. चला, बसा गाडीत, चला. मित्रांनो, आता आम्ही जस्ट लोकेशनला पोहोचतोय, रेसॉर्टला चाललोय अस्मिता आणि आम्ही. 2 दिवस मस्तपैकी म्हणलं आता कामाचा लोड खूप वाढतोय माझ्यासारखाच, तर थोडंसं लोकेशन म्हणजे रेस्ट घ्यावा थोडासा, म्हणून 2 दिवस सुट्टीला मी आलोय. तर मला ही म्हणली होती की सकाळी आपण जाऊया, मजा मस्ती करूया, आऊ करूया, ताऊ करूया. आणि आता तुम्हाला सांगू, 7:00 सॉरी 7 वाजायला आलं, 7 वाजायला आलाय आणि आता आम्ही लोकेशनला पोहोचतोय. नशीब की आम्ही 2 दिवस ते बुक करून ठेवलेलं आहे. सो रेसॉर्ट एकदम भारी आहे, मस्त आहे.
खूप भारी आहे, तुम्ही बघा आता ब्लॉग मध्ये.
घ्या. तुम्ही बघा ब्लॉग मध्ये, तुम्ही बघा ब्लॉग मध्ये सांगते. सकाळी जायचं होतं ना, आता घेऊन आली. माझा अर्धा दिवस गेला ना सुट्टीचा.
आता विचारू नको मला काय, मला विचारू नको काय.
मला विचारलं, तुला सांगितलंच नाही मी काय.
विचार आता फक्त मला मग बोलतो.
अरे आदू, तू आला का? गाडी पळवतो का?
बोलला का असं करतो?
हा, बोलला का असं करतो. कशाला एवढा उशीर केला मग? तुला कळलं नाही का?
केला जा.
केला.
जा रे जा.
स्वतः केला ते नाही, स्वतः मीच एकटी.
ए, आम्ही 5 मिनिटात वडापाव खाल्लाय आम्ही.
खोटारडा मुलगा एक नंबरचा.
आम्ही एवढं लवकर लवकर उरकले ना भाई.
अरे तुम्ही तरी खाल्लाय, मी तर काहीच खाल्लं नाही.
ड्रेसिंग बिसिंग अशी कडक केली ना आम्ही.
हा.
हिला यावेळेस नाही भेटले कपडे, यावेळेस कपडे भेटले तुमच्या भावाला हार्ड वाले एकदम. विषय खोल आहे,
आपण भारी.
बघा गाईज, समजून घ्या, या भेटले म्हणजे यांनी पण घेतले ते.
पृथ्वी गोल आहे.
म्हणजे मी एकटीने टाइम नाही केलाय, यांनी पण केलाय.
नाही, मी घेतले, एक मिनिट. अरे पण मी करायला मी गेलो, मी गेलो, मी गेलो, झपाझप झपाझप उचलले मी.
पण हा बोलताना काय बोलतो, मीच टाइम केला. गप.
आपल्या चॉईसिंगला काही नसतं, झपाझप झपाझप उचलले आणि केलं.
हा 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 पण केले ना, माझ्या एकटीच का सांगतोय, स्वतःने पण केलं सांग की.
हा, असं कसं तुझं हाणते माझी एकटीचा.
<laughs> या माझ्या भावाला ना याच्या जवळ पाठवून ना पस्तावा झालाय मला एवढं ना, बापरे.
याच्या याच्या
बापरे बापरे, काय बापरे,
म्हणजे दोघं नुसते बावळट नुसते असे ओरडत राहता, काय बोलत राहता काय माहिती.
काय याच्याकडे पाठवून दोन
आणि ना
ए गेला गेला
वाटत तुम्ही केलं.
हा मी
रेसॉर्ट मागे गेला, रेसॉर्ट मागे गेला. थांबा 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 थांबा, रेसॉर्ट मागे गेला, रेसॉर्ट गेला मागे.
आम्ही चाललोय परत माग.
गाडीवरती ती ग मीन माझा नाही ग.
मी माझा निघ.
होत नाही एक पण दिवस पूर्ण तुझ्या बिगर माझा माझा
भाऊ पडलो रे.
अरे मुस्कान,
ए कुठं शिकले रे तुम्ही हसलं बावळट करायचं?
शेजारच्या मावशींनी शिकवलं.
अरे नाही काय.
बापरे. थांबा जरा, मला गाडी हे करू द्या, गाडी जरा चढावर आहे.
शेजारची मावशी
एवढं का असं घालून पाडून बोलला असते का सारखं? मी तुला बोललो ना की जरा नको बोलू.
तू ना डोक्यात जाऊ नको, संताप देऊ नको, तुला सांगते मी. हा रे.
कुठं नाही रस्ता जायला.
मारा मारा करू नका.
हा.
बस झालं, चल.
अय ताई अस्मिता.
काय उतरायचंय का नाही?
या मुस्कान,
तुम्ही येडे चाळे करू नका पुढं पण नका.
ये रे बाबा मुस्कान आहे की अरे बाबा.
यश, मला तुझा राग येतोय.
काय मी नाही, त्यांनी मला शिकवले.
मूर्खपणा काय हा? का? कारण तुम्ही प्रॉपर्टी तुमच्याकडून देताय.
करायचं शूट वगैरे करा आणि काय विषय मला एवढं माहिती नाही.
Few moments later.
अरे एन्जॉय डूड, एन्जॉय.
चालू करायचं कळलं का?
काय
त्याला सुधरायला पाठवलं होतं तुला, बिघडवायला नाही.
अगं तिने मला बिघडवलं.
मला तर नाही वाटत त्याने तुला. हा हा तूच बिघडवला असेल.
लय घाण लागले लय. मग तुला वाटतं मी बिघडवलं? सिडकोय खाला.
काय बोलला तू ते खा मुस्कान काय शिकवायचं नाही, आधीच सांगते.
या मुस्कान. काय बोललो मी? मी नाही शिकवलंय.
भांडणं चालत भांडणं. अस्मिता म्हणते यशला की मला काय शिकवू नको तसलं, आधीच नाही का त्याच्या अंगात किडे कमी नाहीये, मग तो असं करतोय असं करतोय. अभी इनको कोण बताएगा? चला गंगाधरी शक्तिमान आहे.
तुला माझ्यावर विश्वासच नाही का?
सो आम्ही रेसॉर्टमध्ये पोहोचलोय आणि रेसॉर्ट खरंच खूप भारी आहे. इथं बघू शकता तुम्ही, खूप भारी व्ह्यू आहे, ग्रीनरी अख्खी. आणि आता दाखवायची ॲक्च्युली राहिली, कारण की आम्ही आलो तेव्हा उजेड कमी झाला होता. पण मी सकाळी फुटेजेस घेऊन सगळं सकाळी दाखवलं तुम्हाला. आता आम्ही मस्तपैकी ताव मारतो, भाजी बिजी एकदम रोट्या बिट्या, एकदम प्रॉपर कार्यक्रम चालू आहे. काय म्हणणार अस्मिता?
जेवण पण टेस्ट आहे, माझ्या भावानेच बनवलंय. आहा, काही विषयच नाही.
येस, अस्मिताचा ब्रदर इकडे शेफ आहे आणि जबरदस्त बनवतो एकदम जेवण. मी आता खाऊन बघणार आहे आणि उद्या सकाळी मी तुम्हाला व्लॉगमध्ये भेटवतो त्याला. आत्ता जेवतो डायरेक्ट, आता उद्या सकाळी भेटूया. उद्या सकाळी शूट वगैरे करायचं, मस्त कपडे वपडे वपडे घेतलेले आहेत मी, कपडे पडा <laughs> घेतलेत मी. सो ठीक आहे, देखेंगे. तांबडी चांबडी उन्हात लका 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 लका.
लका लका चांबडी चांबडी उन्हात चमकती लाका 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 लाका.
वाय ब्रो उस गाणे में.
आता हे गाणं याला कोणी दाखवलं?
ये नहीं ये नहीं ये नहीं ये नहीं.
यांनी दाखवलं मला, यांनी दाखवलं.
भाई पण मग ते सांग, पाखरा कोणी दाखवलं मला?
ते झालं. मित्रांनो, हे चालत राहणार आहे. आम्ही जेवतो, तुम्ही ब्लॉग बघत राहा.
Day 2.
मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की मी सकाळी उठल्या उठल्या रायबो फॉर्मेन्सची अपलोडिंग असते, अपलोडिंग करत होतो आणि जर रेंज भेटत नव्हती तर मी जाऊन पलीकडे बसलो रेंज शोधायला. आणि इकडं हे लोक मला सोडून नाश्ता करते. लाज वाटत नाही का तुला?
तुमसे हे दिन होता है.
लाज नाही वाटत असं मला सोडून नाश्ता करते?
नाही, आम्ही दोघांनी गेलोय.
तू पण केला रे
अरे मी कधीचा बोललो होतो, कधीचा.
अपलोडिंग. कोण तुझं काम मी करत होतो.
मग तुझं काम मी कर.
अरे नाश्त्याला मस्त काय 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 आलेलं आहे, एकदम जबरदस्त.
अरे लय तगडा विषय.
हा परत येणार आता तू खायला. हे रूम बिम्स पण एकदम जबरदस्त आहेत बाबा, एकदम भारी रूम्स आहेत.
मी आता चाललोय उडी मारायला, चालतोय का?
पहिले नाश्ता करतो, मग तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि पूलमध्ये पण जाणार आहे मग मज्जा करायला, आहे ना? तू खा, होऊ दे, तू होऊ दे, उगा ना माय होऊ दे.
उगा उगा बाय. फ्लेक्स, नुसतं बॉडी फ्लेक्स.
महिना झालेला आहे, आता लवकरच होईल. आता 3 महिन्यात ट्रान्सफॉर्मेशन करून टाकू मी.
काय करून टाकल म्हणजे?
ट्रान्सफॉर्मेशन, Change body, हा सगळं, हा प्रॉपर.
changing कडबीट प्रॉपर, काही विषय नाही. कशी झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी,
मी
वाटेच्या काट्यामध्ये. बाहेर कॅमेरामॅन आमने सामने.
थांब, मी आलो. मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुण्याला परत रिटर्न. आणि अस्मिता मॅडम आम्हाला सोडायला आल्यात आणि ती म्हणते नको जाऊ, थांब तू. आणि ते काम कोण करेल?
हा कसा 2 दिवसासाठी येतो, मग असं इच्छा नाही होत.
हा ना, तिकडे काम कोण करेल पुण्याला? मी.
हा बाबा, काम आहे म्हणून तुला पाठवते, नाही तर थांबून घेतलं असतं, मस्त पाठवलं.
आता का बाई, आता काय करावं?
हे हे त्याच्यात कसे बापरे बावळटवाणी करतात ना मूर्खासारखे.
आता जरा चांगलं हे कर. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक वाईट गोष्ट अशी आहे, काही कारणामुळं अकाउंटवर माझा स्ट्राईक पडला आणि त्यामुळं माझं अकाउंट थोडे दिवस बंद आहे. तर मला पोस्टिंगला तर बघू की उद्या मला वाटतं 14 तारीख आहे, तर 14 तारखेला ओपन होणार आहे असं वाटतंय. पण जर नाही झालं तर अजून पुढे जाऊ शकतं. त्यामुळे मी ब्लॉग अपलोड करत नाही ॲक्च्युली. आता हे जे ब्लॉग्स आहे ते मी बनवून ठेवते आणि जसं ओपन होईल त्यानंतर मी अपलोड करायला चालू करेल. सो आता काय म्हणणे?
बनवून ठेवतोय.
हो, मग हे मी बनवून एडिट करून ठेवून टाकणार आणि मग अपलोडिंग करणार.
किती दिवसानंतर स्ट्राईकच होणार आहे ओपन?
बहुतेक 14 तारखेला होणार आहे, पण बघू मग 14ला नाही आलं तर पुढं.
14 तारखेला. आजची काय डेट आहे?
आज 13 आहे, उद्या बघू.
उद्या होऊन जाईल ना मग काय? आज आज
उद्या नाही झालं तर प्रॉब्लेम आहे. चलो जाऊ क्या?
नाही.
चलो अभी हम निकलते हैं.
नको जाऊ.
नको जाऊ, अभी जाते, बाय बाय. चलो चलो गाईज, आता कंटिन्यू करा, बघूया आता कसं आहे. आम्हाला गाडी CNG वगैरे भरायचं आहे, CNGच नाही भेटला आम्हाला, खूप दिवस झाले. चलो चला.
जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
हात काढ.
दही दूध लोणी घागर भरून नेऊ कशी वा.
6.5 hours later.
तिथनं वडकी.
हे लागलं का बाबे?
बाब्या, अरे तू काय,
जिंदा आहे, जिंदा आहे, जिंदा आहे.
ए भाऊ, उचललं त्याला.
तू उठ रे.
अरे तू अशी कशी गाडी चालवत इथं?
काय झालं, इकडनं आलो मग शेठचा फोन चालू होता नाही का, आणि शेठ बोलला आक्याचा फोन आला नाही का, आई घालते दारच उघडत नव्हतं रे माझ्याकडनं एवढ्या वेळ. मग
अरे पण तू असं कसं काय पडलं ह्याच्यात?
अरे तू ह्याला फोन केला का? आम्ही बोलतो होतो फोनवरती, ते फोनवर बोलता बोलता मी काय केलं, ह्याने फोन तू माझा होल्डवर टाकून तुझा उचलला, मला गेली झोप लागून तेवढ्या वेळात डायरेक्ट नाल्यात.
तू नाल्यात नाही आला फोन.
आणि तुझा फोन चालू, तुझा फोन चालू होता का?
अरे मला तिथं दारच उघडत नव्हतं तिकडचं.
तुला मला म्हणतोय नाही का, शेट मी नाल्यात पडलो. अरे पण नाल्यात कसं काय पडलाय पण तू?
अरे हा मला म्हणतो तू गाडी नाही आला कस.
मला गाडी न्यायची म्हणलं, नाल्यात कसं काय पडलाय?
भाई विषय काय माहिती का, हसतोय का आम्ही, कारण की आमचा मित्र आहे बाबा शेठ, ह्याला काय झालेलं नाहीये ऍक्च्युली. कोल्हापूरवरून भाडं मारून आला आणि घरी चालला होता, आणि घरी जाता जाता फोनवर बोलत होता, बोलता बोलता झोप लागली नाही म्हणून फोनवर बोलत होता. आणि रोडला सुमसम येते ना, झाडाच्या बाजूला हे पडलंय अक्क. ह्याने आम्हाला फोन केला आधी, आतनच फोन केला, ते दार ऍक्च्युली वरनं उघडत नाहीये, त्याने आतनच फोन केला की ते दार उघडत नाही, आम्ही नाल्यात पडलोय. हे म्हणते तू गाडीत होता, नाल्यात कसं काय गेला? आता गाडी हे झाली आहे, गाडी आहे ना डायरेक्ट हे झाली पडली आहे. मग तो आतमध्ये सेफ होता, फक्त काच फुटली, उभा होता आतमध्ये. ते आम्ही येऊन दार खोलून ते काढलं. आता लाईट वगैरे बंद करते ते गाडीची. चावी काढून घे गाडीची.
असला उद्योग आहे बाबा. हे पाय काढ, पाय पाय काढ. डायरेक्ट पलटी, अख्खीची अख्खी गाडी डायरेक्ट नाल्यात, ती अख्खच अख्खं नाले. आणि अजून हळू आता म्हणून फक्त घसरून खाली पडले. जर जोरात असला असताना पलीकडच्या तालीवर जाऊन डायरेक्ट गाडी नालीवर गेली असती. बी सेफ, लय विषय. आता मी नाशिकवरून आलो नाही, आता मला फोन आला शेटचा, पटकन ये. मी कोंड्यातच होतो, मग कोंड्यातून आम्ही
काच फुटली खालची कोण मीच बसलो होतो
अरे लाडू खाऊ घालतोय.
पटकन इकडे आलो. 10-12 मिनिटात आम्ही पोहोचलो इकडे.
गाडीतनं लाडू निघलेत.
कुठून?
गाडीतनं लाडू निघलेत, लाडू हो तिथे ठेवले गाडी.
कोणाचे कोणाचे?
काय मत कोणाची कस्टमरची होती रे, लाडू खाल्ल्यामुळे शॉर्ट झाला वाटतं रे माझ्यावर.
तुला लाज नाही वाटत तुझी गाडी? तुला लाज नाही वाटत तुझी गाडी पलटी झाली?
अरे काय भाऊ, तुम्ही आले विषय संपला आईच्या गावात, काय नशिबाचे भाऊ.
आता काय नशिबाचे भाऊ.
अरे आपण वाचलो तेच मोठा विषय रे, बाकी जाऊ दे.
गाड्या अशा अशा उभ्या करू.
अरे बाहेर येत नव्हतं रे मला अक्षरशः. मी ह्याला फोन, ह्याचा फोन परत हा म्हणला हॅलो बाबा, अरे म्हणलं ना आलं ते मी तू ना आलं, तू टू व्हीलर नाही येतो, गाडी नाही येतो, तू भाडं कसं आणलं?
बाई, पण तुला लागलं नाही खरं खरं लागलं नाही ना?
नाही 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 नाही, हे थोडस नाही, ते कालचं काच फुटलंय, बाकी काय नाही लागलं, आपण ओके मध्ये एकदम व्यवस्थित.
हा. काय विषय नाही, कपडा
चल नशीब तुझं तिकडनं आलाय.
चला
बरं, नशीब चांगलं आहे नाही खरंच.
आता उद्या क्रेनवाल्याला बोलवायला लागेल, कारण की आता तर कोण उठणार नाही. 3 वाजले ते, आता कोण उठणार नाही. गाडी नाल्यात. आर्टिस्ट.
व्यवस्थित.
चला ब्लांज इथं राहिले. आणि तुम्ही म्हणताल व्हिडिओ का काढला? व्हिडिओ याच्यासाठी काढला की आतनं तो सेफ होता आणि तो म्हणला काय झालेलं नाही मला, मी उभा आहे आतमध्ये, फक्त दार खोलून बाहेर काढा. मग आम्ही केलंय. सो आता घरी जातो, जरा झोप लागली आहे. उद्या सकाळी बघूया, नाही तर आजचा ब्लॉग इथं संपला. Love you, keep supporting. आणि आता बघू, जर माझा चॅनल जर असलं यूट्यूबला तर हा ब्लॉग तुम्हाला दिसेल, नसलं तर मग नवीन यूट्यूब चॅनलवर दिसेल. आणि नवीनवर बघत असेल तर सबस्क्राईब करा, जुने असलं तरी सबस्क्राईब करा. आपलं चॅनल उडणार आहे शेट यूट्यूबचं.
कसं काय?
ते झालंय काय माहिती, संपला विषय, जाऊ दे आता. आता मी दुःखात आहे.
थांबा, पंतप्रधानाला फोन लावतो.
हां लाव.
हा, सरकार आता भाजपचे, पंतप्रधानाला फोन लावतो.
हां ठीक आहे,
पंतप्रधान
आकाश जाधवचं युट्यूब चॅनल बंद नाही झालं पाहिजे. झालं तर डायरेक्ट महाराष्ट्र बंद.
चालेल चालेल.
हा, जाऊ का?
हां जाऊ द्या.
का जाऊ खड्ड्यात मी पण?
लावतील तुम्हाला उद्या.
भाऊ आता.
चला टाटा.
लय घाण रे भाई, लयच विषय घाण. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.